आता आपण इथे हरभरा पेरला होता आणि हरभरा पेरल्यानंतर किती झाडं संख्या असेल एकरी, हेक्टरी?
एकरी साधारणतः 1.5 ते 1.75 लाख रुपये प्रति एकर असते. म्हणजे हेक्टरी जवळपास आपलं ते 4-4.5 लाख एकर, म्हणजे 4.5 एकर.
म्हणजे आपण एकराचंच गणित पकडू.
हा, 1.5 लाख झाड.
1.5 लाख आपण पकडू. 1.5 लाख हरभऱ्याचे झाडं होते.
हा.
आता हे 1.5 लाख हरभऱ्याच्या झाडाचे मुळं कुठे आहेत सध्या?
जमिनीमध्ये.
जमिनीमध्ये. म्हणजे आता हे मी उपटतोय, हे किती ग्रॅम भरण?
20 ग्रॅम पर्यंत, 10 ते 20 ग्रॅम.
हे माती काढून टाकू बरं आपण यातली.
10 ग्रॅम.
हो, माती काढून 10 ग्रॅम.
पण हे माती पण आता याला पकडू नये.
हो हो.
माती पण अशी पकडलेली माती आहे पूर्ण.
हो.
हे मातीस जे आता याला पकडून आहे ती आणि हे किती ग्रॅम भरण साहेब?
जमिनीच्या आतला भाग.
20 ग्रॅम पर्यंत जातं.
20 ग्रॅम. आपण 10 ग्रॅम धरू.
हा.
हे झालेलं आहे. आणि किती सांगितले तुम्ही झाडं?
1.5 लाख.
1.5 लाख.
1.5 लाख गुणिला ग्रॅम. मोबाईल आहे तुमच्या? करा बरं कॅल्क्युलेटर काढा बरं त्यातलं. करा ना. 1,50,000 गुणिला 10.
गुणिला 10. म्हणजे एक त्याच्यावर हे करणार, एक शून्य वाढा सर.
9.75.
हा, म्हणजे 15 लाख झाले
बरोबर. हो
हो,
ग्रॅम.
हो.
ग्राम.
15 लाख ग्रॅम भागीला 1000 करा, म्हणजे किलो मध्ये येईल.
भागिले 100 करा.
बरोबर.
भागीला 1000.
1500 किलो, 1.5 क्विंटल.
15 क्विंटल येईल.
हा, म्हणजे 15 क्विंटल.
15 क्विंटल म्हणजे 1.5 टन.
हा, एका एकराचं.
15 क्विंटल. हे पाहिजे, याच्यावर मुळ्या आहेत, हे आहे, हे यातला नत्रना वाया जात, म्हणजे हा नत्र देतो आपण तो वाया जातोय. पण झाडाच्या स्वरूपात किंवा जे ऑर्गॅनिक कार्बन आपण म्हणतोय जे त्याच्या स्वरूपात जेव्हा जे गोष्टी इथं स्टोअर होतात ते वाया जात नाही. आणि क्वांटिटी किती निघाली? 15
15 क्विंटल.
15 क्विंटल.
क्विंटल.
15 क्विंटल.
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 म्हणजे एका एकराचं खत जे बाहेरून आपण आणतोय, तुम्ही हे नाही केले तर शेतातले देऊन राहिले.
हो.
आता जर तुम्ही नांगरलं असतं, हे वर आलं असतं.
हे
हो.
हे 10 ग्रॅम आणि प्लस वरचा जो राहिलेला भाग आहे
हा हा
तो 10 ग्रॅम.
हा 10 ग्रॅम.
हा, नाही का? याच्यात पाणी जर आलं तर अजून हे वजन वाढणार.
फक्त याच्यामध्ये
वाढवणार नक्की नक्की. म्हणजे साधारणतः दोन
आणि हे कॅल्क्युलेशन कशाचं पकडलं आपण? मुळ्याचं, तुमच्या फक्त हरभऱ्याचं.
बरोबर.
पण याच्यामध्ये नाही नाही सोयाबीनचं त्या सीझनला पकडू, याच्यात तण नाही.
सोयाबीनचं. तण आहेत.
तुम्ही बाकीचे तण वरून जरी नष्ट झालं असेल, खाली अजून तणाचे
हो, खाली
खाली आहेत
मुळं तसेच आहेत.
मुळं आहेत.
आहेत आहेत.
म्हणजे आणि हे जेव्हा कुजणार, एका इकडे खत तर भेटून राहिलं, पण खत पाहिजे त्या ठिकाणी, पाणी पण याच्यामुळे मुरणार. तुम्ही जेवढा जारवा तर तेवढं जर पोकळी तयार होणार ना, सडणारच आहे ना काही दिवसांना, तेवढं पाणी स्टोअर होऊन राहिलं नाही, धरून ठेवते.
पोकळी तयार. बिलकुल.
हो, मच्छर नाही ठेवत.
बाकीचे धरून पण ठेवत नाही ते. भाई याचा जर बारकाईनं इम्पॅक्ट जर बघतो म्हटलं ते कुठच्या कुठंच जाय.
खूप जास्त आहे सर.
कुठे कुठे कॅल्क्युलेशन मशीन आहे.
म्हणून जे काही शेतकरी सांगतात ना की बघ न नांगरल्याचं उत्पादन वाढत आहे,
त्याचं कारणच आहे
ते साहेब, ते
त्याचं कारणच हे आहे की जमीन सेंद्रिय कर्ब किंवा जमिनीची सुपीकता.
सेंद्रिय कर्ब.
SRT पद्धतवाले तेच सांगून राहिले ना, म्हणजे अजूनही तो कन्सेप्ट नाही कळून राहिला आपल्या.
बर,
त्यांचं तेच म्हणणं आहे ना, एकदा बेड पाडा, वर्षानुवर्ष त्या म्हणजे नांगरून घ्या, बेड करून घ्या, वर्षानुवर्ष त्याला परत हात लावू नये.
हा बरोबर,
म्हणजे त्याला नांगरायचं नाही, वखरायचं नाही, काहीच.
राईट. म्हणजे हे मुळं सगळे आतमध्ये, त्याचं खाद्य त्याला
हा,
त्याला
तिथं राहू द्यायचंय.
तिथेच.
तिथे राहू द्या जागेवर.
तुम्ही वर पेरत राहा, तुमचं काय धान्य घेत राहा, खाली काही डिस्टर्ब करू नका.
हा, आणि ते हळूहळू कुजणार, तर त्याचा हळूहळू तुमच्या पिकाला तो लॉंग टर्म पर्यंत त्याचा फायदा होणार त्या मुळांचा.
बरोबर.